शिंगणे साहेबांचं भाषण सर्वसमावेशक अशा प्रकारचं झालेलं आहे. हे काही पुन्हा तेच बोलावं असं काही बोलता येणार नाही, वेळ जाईल. आणि म्हणून सर्वार्थानं आपण सारेच जण नरुभाऊला मनापासून शुभेच्छा देण्याकरता, त्यांचं आरोग्य चांगलं राहो अशा प्रकारे ईश्वरचरणी प्रार्थना करण्याकरता आपण सर्वच जण या ठिकाणी फार मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. आज त्यांचे 62 वर्ष पूर्ण झाले आणि 63व्या वर्षामध्ये त्यांचं पदार्पण आहे. आणि म्हणून त्यांचं या दिवसाच्या निमित्तानं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्या सर्वसाक्षी परमेश्वराच्या चरणी मनापासून प्रार्थना करतो की नरुभाऊचं आयुरारोग्य, तब्येत चांगल्या प्रकारची राहो अशा प्रकारे त्या सर्वसाक्षी परमेश्वराच्या चरणी आशीर्वाद देखील करतोय. खरं म्हणजे नरुभाऊ आणि मी, आम्ही दोघंही या चिखली तालुक्यामध्ये समाजकारण, राजकारण करतोय. गेल्या 25-30 वर्षापासून ते वेगळ्या पक्षात असतील, आम्ही वेगळ्या पक्षात असेल सुरुवातीच्या काळात, तरीही देखील एकमेकाला पूरक अशा प्रकारचे राजकारण आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. जास्तीत जास्त समाजकारणावर आमचा दोघांचाही जोर असायचा. निवडणूक तेवढ्यापुरती करायची आणि बाकी यांना लोकांच्या सुखदुःखात भागीदारी, लोकांना मदत करण्याचं काम, अनेक निवडणुका लढवण्याचं काम, चिखलीची मग आमची खरेदी विक्री संघाची निवडणूक असेल, चिखलीची आमची जिनिंग प्रेसिंगची निवडणूक असेल, चिखलीची कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक असेल, या सहकाराच्या निवडणुका अगोदरच्या काळामध्ये कैलासवासी भास्कररावजी शिंगणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सारेजण या ठिकाणी लढत होतो. अनेक संस्था या ठिकाणी नवीनही निर्माण केल्या गेल्या आणि म्हणून या साऱ्या सहकारातील संस्था वाचल्या पाहिजेत, चांगल्या चालल्या पाहिजेत, त्या ठिकाणचं संचालक मंडळ चांगलं, त्या संचालक मंडळांनी चांगलं काम केलं पाहिजे, ही भूमिका सातत्याने या ठिकाणी आम्ही ठेवली. त्यानंतर आदरणीय डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब सहकारी बँकेचे अध्यक्ष झाले, आमदार झाले, मंत्री झाले. त्यांच्यासोबतही गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही दोघंही काम करतोय. आणि म्हणून या साऱ्या संघर्षामध्ये, त्यांच्या संघर्षामध्ये मी आणि माझ्या संघर्षामध्ये नरुभाऊ, अशा पद्धतीनं गेली 25-30 वर्ष आम्ही दोघेही एकमेकाच्या संघर्षाचे, एकमेकाच्या कामाचे, त्याचबरोबर कुठं सन्मान मिळाला असेल तर त्या सन्मानाचे देखील भागीदार आहोत, साक्षीदार आहोत, असं जरी म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. अनेक प्रसंगी काही एखाद दोन वेळा कुठं संघर्षही झाला असेल, परंतु तेवढ्यापुरतं ते करण्याचं काम झाल्यानंतर पुन्हा आपल्या सार्वजनिक जीवनाला वाहून घेण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. त्यांना हे सारं करत असताना मला देखील त्यांचा फार मोठं मदत, मग ती विधानसभेची असेल, त्यानंतर कुठंतरी विधानसभेची असेल, कुठंतरी जिल्हा परिषदची असेल, कुठं पंचायत समितीची असेल, कुठं कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, कुठं जिनिंग प्रेसिंग असेल, कुठं खरेदी विक्री संस्था असेल, या सर्व ठिकाणी त्यांची फार मोठी मोलाची मदत आम्हाला या ठिकाणी झाली. आणि म्हणून निश्चित चांगल्या कार्यकर्त्याचा संच आपण निर्माण केला पाहिजे, तरुणांच्या हाती सत्ता दिली पाहिजे. या भूमिकेतून अनेक तरुणांना मोठं करण्याचं काम देखील आम्ही या ठिकाणी केलं. मग तो चांगला कार्यकर्ता पाहिजे, तो कोणती त्याची जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पंथही पाहिला नाही, त्याच्या पाठीशी ताकद उभी करण्याचं काम आज या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आज ते उबाठा शिवसेनेमध्ये आहे, मी काँग्रेसमध्ये आहे, परंतु आमचे जे कार्यकर्ते आहेत ते खरं म्हणजे दोघांवर प्रेम करणारे आहे आणि म्हणून हा उजवा का हा डावा अशा प्रकारचा फरक आम्ही कधी त्या कार्यकर्त्याच्या संबंधात दोघांनीही केला नाही आणि कार्यकर्त्यांनी देखील आम्हाला कधी उजवा आणि डावं कधी लेखलं नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा हा सारा प्रवास चालत असताना अनेक चढउतार त्यांच्या जीवनामध्ये आले, माझ्या जीवनामध्ये आले. शिंदे साहेबांनी सांगितलंय की अनेक चढउतार आल्यानंतर माणसाच्या जीवनक्रमाचा तो एक भाग आहे. आणि म्हणून कुठेही सत्ता आल्यानंतर नरुभाऊ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती झाले, नरुभाऊ अर्थ व बांधकाम समितीचे जिल्हा परिषदचे सभापती झाले, 3 वेळ जिल्हा परिषदचे सदस्य राहिले आणि जिल्हा परिषदचे अध्यक्ष देखील ते या ठिकाणी राहिले. परवाची त्यांची लोकसभेची निवडणूक अत्यंत जोरात ते या ठिकाणी लढले, पण दैव कुठंतरी प्रतिकूल होतं एवढंच या ठिकाणी म्हणता येईल आणि म्हणून त्यांना पराभवाचं तोंड या ठिकाणी पाहावं लागलं. परंतु त्यांची उमेद काही खचली नाही. त्यांनी पुन्हा जोमानं दुसऱ्या दिवसापासून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. या साऱ्यामध्ये गेल्या मी सांगितलंय की गेल्या 30 वर्षापासून आम्ही सारे जण काम करत असताना आमच्या तब्येतीकडं आम्ही दुर्लक्ष केलं, सोयीस्करपणे केलं. पहिलं दुसऱ्याच्या घरचं लग्न, कुठलं सावडणं, कुठं मौत, ही निवडणूक झाली की ती निवडणूक, मग कोणाशी संघर्ष करायचा असेल, कोणी कितीही मोठा असेल तरी संघर्ष करण्याचं काम केलं आणि त्यातून आम्ही आमच्या तब्येती बिघडून घेतल्या. माझी एन्जिओप्लास्टी झाली, बायपास झाली, वरून खाली आलो. नरुभाऊचंही तसंच झालं. किती दिवस व्हेंटिलेटर होते? 12 दिवस. 12 दिवस ब्रह्मांडात फिरत होते, ब्रह्मांडात. पण तिथेही संघर्ष करण्याचं काम नरुभाऊ या व्यक्तीने या ठिकाणी केलं आणि त्या मृत्यूवरही विजय या ठिकाणी मिळाला. एका लोकसभेमध्ये पराभूत झाले म्हणून माणूस हिरो होत असं नाही, एखाद्या निवडणुकीमध्ये कोणी निवडून येतो म्हणून तो हिरो होतो असंही नाही. त्याच्या कामावर, त्यांनी जोडलेल्या माणसावर, त्याच्या शिदुरीवर हे सारं काही ठरवलं जात आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची तब्येत पुढच्या भावी काळाकरता चांगली राहते. अनेक गोष्टी आहेत तासनतास या ठिकाणी बोलता येतील. 25 ते 30 वर्षाचा हा इतिहास या ठिकाणाहून नजरेसमोरून घालत असताना 2, 4, 5 तासामध्ये त्याचं वर्गीकरण होणार नाही, तर तो निश्चितपणे एक लढणारा नेता, एक लढणारा कार्यकर्ता, एक लढणारा आपला भाऊ, एक लढणारा आपला मावस भाऊ, एक लढणारा आपल्या जवळचा कार्यकर्ता आणि लढणारा एक कुटुंब प्रमुख तुम्हाला आम्हाला नरुभाऊच्या रूपानं मिळालेला आहे. त्यांचं आयुष्य चांगलं राहण्याकरता त्या सर्व साक्षी परमेश्वराच्या चरणी मी मनापासून या ठिकाणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एक वार त्यांना त्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. Not out 62. आता क्रिकेटच्या मॅचमध्ये लोक 25 झाले की टाळ्या वाजवतात, अर्धी सेंचुरी झाली, 50 झाले की पुन्हा टाळ्या वाजवतात, प्रेरणा देण्याकरता, प्रोत्साहन देण्याकरता. आता भाऊचे 62 झाले, आता ते 100 म्हणजे त्यांची सेंचुरी आपण याच ठिकाणी साजरी करूया. आम्ही असो नसो तो काही विषय नाही, यातले बरेच जण राहतील आणि म्हणून त्यावेळेस फक्त नंदूभाऊ तुम्ही राहाल, आमच्या आठवणी ठेवा जा. चार दोन लोकांच्या भरोश्यावर दुकानदारी चालत नाही. आणि मग पडले तर धृपदराव सावळे मुलं पडले आणि आले तर तुमच्यामुळे आले. हा धंदा बंद करा. हा, मी महाविकास आघाडीत मी बी नाही. हा जरा पहा जरा पोस्टर पहा तुमचे, हा तुमचे पोस्टर आहेत ना, हे पहा. पुढच्या निवडणुका तुमच्या आहेत, आमचं काही नाही, आमचं आटोपलेलं आहे. कोणा हा गमतीचा भाग जरी असला तरी मी सांगेल किंवा सर्वांना सोबत घेऊन नरुभाऊ ज्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात त्यांना जे प्रिय असेल त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम केलं तर पुढचा मार्ग निश्चित सुकर राहील. आणि म्हणून या ठिकाणी एकच सांगेल की नरुभाऊ आपली सेंचुरी हो, ती सेंचुरी पाहण्याचा योग माझ्यासारख्याला मिळेल का नाही मला काही सांगता येणार नाही, परंतु मला वाटतं मी तुमच्या मागोमाग आहे, मोठा जरी असलो तरी तुम्हाला लवकर काही मी सोडणार नाही आणि तुम्ही मला लवकर सोडणार नाही. कारण हे उघड गणित आहे. लोक काही म्हणत असतील तिकडे की हे सेनेचे आहेत, हे बा त्यावेळेस काँग्रेसचा होतो, मला काही करमत नव्हतं, मी म्हणलं चला नरुभाऊ आता भक्कम झालं तिकडं, आता इकडे या काँग्रेसमध्ये ते आले, तिकडे त्यांचा जीव काही जास्त रमला नाही, पुन्हा ते शिवसेनेत गेले. परंतु बरं झालं नरुभाऊ तुम्ही शिवसेनेत गेले, त्याच्यामुळे कमीत कमी लोकसभेची उमेदवारी तर भेटली. अहो इथं तर काँग्रेसमध्ये तर एका पंचायत समिती जिल्हा परिषदची बाबा जाऊ द्या तो विषय, म्हणजे चांगल्या पद्धतीनं आपलं पुढील आयुष्य चांगलं राहो अशी सदिच्छा या ठिकाणी देतो. आणि थोडं मला शेगावला जायचंय, आमचं गजानन महाराजाचं मंदिर बांधले, तिथे मूर्ती आणायची, माझी मिसेस तिकडून गेली, मी इकडून चाललो, म्हणून मला आपण रजा द्यावी. प्रगट दिनाच्या दिवशी तो कार्यक्रम करायचा आहे आणि म्हणून रजा द्यावी, अशा प्रकारची या ठिकाणी आपणाला विनंती करतो. आमदार साहेबही आलेत. आमदार साहेबांचं खरं म्हणजे भाषण ऐकलं पाहिजे. हा? पाहिजे ना. प्रगट दिनात गजानन महाराज, गजानन महाराज होते. आणि म्हणून जास्त न बोलता जे जे नवीन मंडळी नगरपालिकेत निवडून आली त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर पुन्हा नरुभाऊंना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम नंदुभाऊ आपण चांगला आयोजित केला, त्याबद्दल आपले व आपल्या सर्वांचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी.